पुण्यामधल्या पालकनीती परिवार ह्या संस्थेची मी विश्वस्त आहे आणि या संस्थेतर्फे चालवला गेलेल्या खेळघर नावाच्या प्रकल्पाची मी संचालिका आहे. गेली तीस वर्ष मी मुलांबरोबर हे काम करते आहे. सातारा जिल्ह्यातल्या घारेवाडी इथे दरवर्षी भरणाऱ्या गुरुजन हृदय संमेलनाबद्दल आपल्याला कल्पना असेल. इंद्रजित देशमुख म्हणजेच आपले काकाजी यांच्या प्रेरणेतून आठवं गुरुजन हृदय संमेलन आयोजित केलेलं आहे सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर. या संमेलनासाठी राज्यभरातून नाविन्याची ओढ असलेले सर्जनशील असे शिक्षक शिक्षिका येतात, सहभागी होतात. यावर्षी या संमेलनामध्ये सहभाग घेण्याची मलाही संधी मिळाली आहे, याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. या संमेलनामध्ये मी सकारात्मक शिस्त या विषयावरती मांडणी करणार आहे, संवाद साधणार आहे. मुलांबरोबर आनंदाने शिकता यावं, जगता यावं याच्यासाठी मी गेली तीस पस्तीस वर्ष काम करते आहे आणि माझ्या या अनुभवातनं आणि अभ्यासातनं मला जे गवसलं आहे त्याची मांडणी मी आपल्यासमोर करेन. आपण सगळ्यांनीही नक्की जरूर या संमेलनामध्ये सहभाग घ्यावा अशी माझी मनापासून विनंती आहे.